आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. विधानसभा निवडणुकीच्या वेळी विद्यमान आणि पूर्वीच्या सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं, परंतु एक वर्ष होऊन देखील सरकारनं आश्वासन पाळलं नाही आणि अशातच यावर्षी येलो मोझॅक आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी वर्ग आर्थिक अडचणीमध्ये सापडलाय. तरी पीक नुकसान भरपाई करता हेक्टरी पन्नास हजार इतकी आर्थिक मदत त्वरित देण्याची मागणी शिवसेना उपजिल्हाप्रमुख संदीप निंबार्ते यांच्या पुढाकारामधनं तहसीलदार बाबासाहेब टेळे यांच्यामार्फत जिल्हाधिकारी नागपूर यांना दिलेल्या निवेदनामधनं करण्यात आली आहे. यावेळी पीक विम्याचे निकष बदलवून विम्याची रक्कम शेतकऱ्याला द्यावी, तसेच घरं आणि पशुधनाची नुकसान भरपाई देण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख श्रेयस जयस्वाल तसेच तास विभाग प्रमुख प्रदीप वैद्य, संतोष धरत, धनराज नागपुरे, प्रभाकर कांबळी, अशोक गौर, राजू अरकुडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख संदीप निंबार्ते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना भिवापूर तालुक्याच्या वतीने तहसीलदार साहेबांना एक निवेदन देण्यात आलं होतं. तसे आदेश सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्याकडनं ते आदेश आलेले होते. त्यांच्यामार्फत भिवापूर तालुक्यातून सन्माननीय तालुका प्रमुख, विभाग प्रमुख यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले होते की सरसकट कर्जमाफी हे देण्यात यावी. मागील विधानसभेच्या वेळेसमध्ये सरकारने ज्या घोषणा केल्या होत्या की सरसकट कर्जमाफी आम्ही देऊ, एक वर्ष लोटूनसुद्धा असे कुठलेच आश्वासन त्यांनी दिलेले हे पूर्ण केलेले नाही. त्याबद्दल आम्ही मान्य तहसीलदार साहेबांना ते निवेदनाद्वारे कळवण्यात आलं आहे की तुम्ही जे आश्वासन दिलेले होते सरकारने ते पूर्ण करावे. अतिवृष्टी जे झालेली आहे ते सरसकट त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वळते करावे पैसे. ज्या लोकांचे घरं पडलेले आहेत, गुरं हे जे वाहून गेलेले आहेत, त्या सगळ्या गोष्टीचं एक पंचनामे करून त्वरित ते रक्कम त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वळती करावी, असं एक निवेदन म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांना आज दिलं.
राजेश जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर.